तर मनोज जरांगे वीस जानेवारीला मुंबईच्या दिशेने निघाले. वाशीत आता हे सगळे आंदोलक पोहोचलेत आणि आता थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. मग जरांगेंसोबत मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा आहेत. काय प्रतिक्रिया या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत बघा.
आरक्षण भेटलंच पाहिजे का तर आरक्षणसाठी अठ्ठावन्न मोर्चे झाले, त्या अठ्ठावन्न मोर्चात काहीच निष्पन्न झालं नाही. आता महाराष्ट्राला एक नवीन मराठ्यांच्यात वाघ भेटलेला आहे. ह्या वाघातर्फे काय का होईना शाश्वती शंभर टक्के आहे, म्हणजे आरक्षण हे भेटेलच.
क्रांती तयार झालेली आहे आमच्या मराठ्यात, क्रांती तयार झालेली आहे. असा असा योद्धा योद्धा होणे आमच्या समाजात होणे असा माणूस नाही की आरक्षण जो जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, हा आम्ही निर्धाव करून आम्ही आलेलो आहे.